नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंडपुरीची थाळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंडपुरीची थाळी. तर त्यासाठी मी इथं 600 ग्रॅम दही घेतलेलं आहे. एकदम ताजा आणि घट्ट दही आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला सुरुवातीला याचा चक्का बनवून घ्यायचा आहे. इथे एक मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला एक रुमाल अंथरून घ्यायचा आहे पातळ. आता यावर आपल्याला हे दही घालायचं आहे. पूर्ण दही घालून घ्यायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं निघेल तेवढं आपल्याला असं दाबून पाणी काढून घ्यायचं आहे यामधलं. अशा प्रकारे आपल्याला दाबून पाणी काढायचं आहे, जेवढं निघेल तेवढं. आणि नंतर याची एक पोटली बांधून आपल्याला एका खिळ्याला किंवा बेसिंगच्या नळाला सुद्धा तुम्ही बांधून घेऊ शकता. म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण गळून जातं. 3 ते 4 तास आपल्याला अशीच पोटली नळाला बांधून ठेवायची आहे बेसिंगच्या, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी निघून जातो, आपला चक्का असा घट्टसर होतो. आता मी ही पोटली बेसिंगच्या नळाला बांधून ठेवणार आहे, मध्ये यामधलं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निघून जातं. आपला चक्कासुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथं मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. इथं मी एक कुकर घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला तूर डाळ घालायची आहे. आता हे तूर डाळ आपल्याला 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तूर डाळ मी 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी आपण तूर डाळ घेतलेली होती, तर त्याला आपण 1 वाटी पाणी घालणार आहोत. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, आता आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. इथं मी 1 चमचा गरम दूध घेतलेला आहे, त्यामध्ये केशर घालून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे. हे श्रीखंडमध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे केशरचं. तर आता आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे दूध, म्हणजे याचा केशरचा कलर आपल्या दुधामध्ये खूप छान उतरतो. आपला चक्कासुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
इथं मी पोह्याच्या चमच्यानं 4 चमचे साखर घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही shrikhand मध्ये साखर घालू शकता. इथं मी 4 चमचे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे साखर. हा चक्का आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला साखर यामध्ये मिक्स करायची आहे. यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड घालायची आहे थोडीशी. आपण जे केशर घातलं होतं दुधात ते दूध घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर बदाम आणि पिस्ताचे काप घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता केशरमुळे आपल्या shrikhand ला कलर किती छान आलेला आहे. मस्त आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे आपलं shrikhand. आता आपल्याला हे shrikhand 1 तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थंड झाल्यावर खायला खूप छान लागतं shrikhand. वरणसुद्धा आपलं शिजलेलं आहे. मस्त शिजलेलं आहे वरण आपलं. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे वरण हटवून घ्यायचं आहे. आता आपण वरणाला तडका बनवून घेणार आहोत. आता वरणामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मी इथं वरणाला तडका बनवून घेतलेला आहे. पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी आणि 2 चमचे तेल असा तडका बनवून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आपलं असं मस्त वरण तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे वरण साईडला ठेवायचं आहे. तर आपण भात लावणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे 2 पाण्यानं तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ मी 2 पाण्यानं धुवून घेतलेले आहेत. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, तर आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे यामध्ये.
यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे भाताचा कलर खूप पांढरा शुभ्र येतो आणि मोकळासुद्धा होतो भात. आता याला झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाताचं कुकर होतं तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपण पोळीला मळतो त्यापेक्षा किंचित घट्ट पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला. घट्टसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. असं घट्टसर मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं आणखी हातानं थोडंसं मळून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे मग पीठ आपलं मऊ होतं आणि पुऱ्या व्यवस्थित होतात आणि फुगतात सुद्धा. व्यवस्थित मळायचं आहे पिठाला. आता आपल्याला 10 ते 15 मिनिट पीठ असंच ठेवायचं आहे भिजत आणि नंतर पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे आणि एकदम असं मऊ झालेलं आहे पीठ आपलं. आपण आता याच्या पुऱ्या करायला घेऊया. त्याचे आपल्याला छोटे छोटे लाट्या बनवायच्या आहेत, छोट्या छोट्या. आता आपल्याला एक लाटी घेऊन पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला कशी पाहिजे लहान मोठी तुम्ही लाटू शकता. अशा प्रकारे मीडियम साईजची मी पुरी लाटलेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. अशा प्रकारेच आपल्याला 3 ते 4 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि तेवढ्याच तळून पुन्हा आपल्याला नंतर लाटायच्या आहेत. अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. थोडंसं आपण पिठाचा गोळा टाकून बघूया. असं मस्त तेल आपलं गरम झालेलं आहे, आपल्याला पाहिजे तसं.
आता आपण पुऱ्या सोडूया. असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशी मस्त आपली पुरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. असा कलरसुद्धा असा गोल्डन आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता दुसऱ्यासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा मस्त फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी इथं थोडं भजेचं पीठ मळून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही. तर आता आपल्याला याचे भजे बनवून घ्यायचे आहेत. तर भजेसुद्धा आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सणासुदीच्या काळात पापड, कुरडई आणि भजन आपल्या ताटाला शोभा येते. तर व्यवस्थित आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. भजीसुद्धा आपली व्यवस्थित तळलेली आहेत, तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. तर भजीसुद्धा आता आपण काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे. तर एका डिशमध्ये आपण हे भजी काढून घेऊया. आपला भातसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता असं मस्त झालेला आहे आपला भात. तूप घातल्यामुळे भाताला कलर खूप छान येतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो भात. तर व्यवस्थित आपला भातसुद्धा तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. अशा आपल्या पुऱ्यासुद्धा अशा मस्त झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे पुऱ्याचा. आता यामध्ये भात घालूया आपण. यामध्ये घालायचे आपल्याला वरण.
भजी, कुरडई, पापड. आता आपल्याला shrikhand सर्व करून घ्यायचं आहे. श्रीखंडसुद्धा सर्व करून घेतलेला आहे. यावर थोडासा आपल्याला पिस्ता घालायचा आहे गार्निशसाठी. तुम्ही बघू शकता, अगदी झटपट अशी आपली shrikhand पुरीची थाळी तयार झालेली आहे. करायला खूपच सोपे आहे. तुम्हीसुद्धा ह्या गुढीपाडव्याला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.